ह.भ.प. shivanand maharaj shastri, Chitrakutdham official.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला,
मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला,
मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला.
ए बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही झाला. उठा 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 जागा पाठी मै आले मोठे, उठा उठा जागा पाठी मै आले मोठे.
उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे.
अरे नवमी मर गए, दसमी मर गए,
क्या बात है मामा.
मर गए सहस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल की बाजी. चमका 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 चमका, अजब लड़ा लाबे, तू क्या जाने लड़का बे, जाने लड़का बे, तू क्या जाने लड़का बे,
तू क्या जाने लड़का बे, जाने लड़का बे,
जाने लड़का.
वा वा वा. आजा मेला पंजा मेला, बाप मसना नेला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला, तोही तैसा झाला. कोण कोण गेले? 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काळाच्या जबड्यामध्ये सगळी दुनिया गेले. तुकोबाराय म्हणतात. परंतु बघा कॉन्फिडन्स कसा असला पाहिजे बघा, छाती ठोकपणे माझ्या तुकोबारायांनी म्हणावं, जे काम देवतांना जमलं नाही, देवादिकांना करता नाही आलं, ते काम आम्ही करून दाखवलंय. केवढा कॉन्फिडन्स आहे बघा. ही क्रांतीचे, एखादा माणूस आपल्या कष्टातून सामर्थ्य निर्माण करतो जेव्हा, त्यावेळेला तो माणूस त्याचा स्वाभिमान आसमंताला भिडलेला असतो सज्जन. स्वाभिमान बिलकुल डगमगत नाही त्या माणसाचा, कारण त्यानं आपल्या जीवनामध्ये सगळ्या खस्ता खाल्लेल्या असतात.
आयुष्यात तो त्याच्या स्वाभिमानाशी कधी तडजोड करत नाही तो माणूस. माझे तुकोबाराय सज्जन हो, बघा क्रांती केली तुकोबारायांनी. क्रांती सामान्य नाही सज्जन हो. अरे जर आज या युगामध्ये एखाद्या माणसानं क्रांती केली, गोल्ड मेडल आणलं, तर सगळ्या जगात त्याचा गाजावाजा होतो. माझ्या तुकोबारायांनी विशेष क्रांती केली सज्जन हो, आणि प्रस्थापितांच्या नाकावर टिचून क्रांती केली. काय क्रांती केली तुम्ही म्हणाल, ऐका सज्जन हो, जे काम जगात कुणालाच नाही जमलं ते समाजात तुकोबाराय आधी करून संतांनी केले. या जगात तीनच महापुरुषांनी ते काम केलं. असे महापुरुष या जगात तीन महापुरुष झाले सज्जन हो, जे काम देवांना जमलं नाही ते त्या तीन महापुरुषांनी केलं. एक पश्चिम बंगालचे चैतन्य महाप्रभू, काळावर विजय प्राप्त केला आणि भगवंताच्या स्वरूपामध्ये एकरूप झाले. दुसरी राजस्थानची संत मीराबाई देहासहित भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन झाली. आणि तिसरे माझ्या महाराष्ट्राचे जगद्गुरु तुकाराम महाराज सज्जन हो. मानव देह घेऊन या निजधामा गेले. ही क्रांती आहे माझ्या तुकोबारायांची सज्जन हो. हो, आपणही क्रांती करू शकतो सज्जन हो. Nothing is impossible in the world. अशक्य या जगात काहीच नाही. ठरवलं पाहिजे फक्त माणसाने.
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, तुका म्हणे. असाध्य ते साध्य करिता सायास, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका
वा वा वा, काय शब्द आहे तुकोबारायांचे. असाध्य ते साध्य करिता सायास, कारणाभ्यास तुका म्हणे. अशक्य या जगात काहीच नाही सज्जन हो. जर ठरवलं माणसाने तर काही बी करू शकतो माणूस, काही बी करू शकतो. पण काहीतरी करण्यासाठी त्याला तितकंच मेहनत घ्यावी लागते. Success doesn't come to you, you have to go it. सफलता ही माणसाच्या पदरात येऊन पडत नसते सज्जन हो. एकदा हार पदरात पडल, दोनदा हार पडन पदरामध्ये, परंतु देवाला सुद्धा एक ना एक दिवस विचार करावा लागेल सज्जन हो.
लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चाहे कितने भी आए तूफान, कितने भी आए तूफान, चले फिर आंधिया, इरादे हो मजबूत तो छू लेंगे बुलंदिया. एक दिवस ती बुलंदी पायावर आल्याशिवाय राहणार नाही सज्जन हो. मजबूती पाहिजे फक्त, मानसिक कणखरता. आपण तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. आपल्यात असलेली ईश्वरानं दिलेली प्रतिभा आपल्याला ओळखता आली पाहिजे सज्जन हो. तुकोबाराय म्हणतात या जगामध्ये प्रत्येक माणूस क्रांती करू शकतो. विठाला विठाला विठाला. हा हा.
विठ्ठल विठ्ठल
मानवी जीवनामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे सज्जन हो क्रांती करण्याचा. आणि या जगातला प्रत्येक माणूस क्रांती करू शकतो, कोण करू शकत नाही. आपण फक्त ठरवलं पाहिजे आपल्याला काय करायचंय. आपण ठरवत नाही असं नाही सज्जन हो, ठरवत नाही असं नाही, आपण ठरवलेलं आहे. प्रत्येक जण या जगामध्ये काही ना काहीतरी ठरवतोय जीवनामध्ये, आणि ठरवल्यानंतर अशक्य काहीच नाही. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका ऐका सज्जन हो, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आपल्या वैकुंठवासी यशवंतराव चव्हाण साहेब, ते म्हणायचे, माझ्या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसामध्ये एवढी प्रतिभा, एवढी ताकद आहे, जर महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसानं ठरवलं सिंहाच्या जबड्यात हात घालायचे आणि त्याचे दात मोजायचे, तर महाराष्ट्राच्या मातीतला माणूस नक्की करू शकतो. परंतु थोडासा स्पेस देऊन ते पुन्हा म्हणायचे, महाराष्ट्राच्या मातीतला माणूस असं कधी ठरवतच नाही. ताकद आहे, प्रतिभा आहे, पण ठरवत नाही आपण. पण काहीच ठरवत नाही असं नाही, आपण मोघम जीवन नाही जगत सज्जनो, नक्की नाही जगत. माझे ज्ञानोबाराय म्हणतात आपण प्रत्येकानं दोन गोष्टी ठरवल्यात. कोणत्या दोन गोष्टी ठरवल्यात आहे का? ज्ञानोबाराय सांगतायत, जगस्पृहे आस्पद एक सार्वभौम पद, न मरणे निर्विवाद जगा पडिये. किती गोड ओवी आहे बघा ज्ञानोबारायांची. ज्ञानोबाराय म्हणतात आपण पहिली गोष्ट ठरवली आहे, कोणती?
सार्वभौम पद जगा पडिये, निर्विवाद जगा पडिये. आणि दुसरी गोष्ट ठरवली आहे, न मरणे निर्विवाद जगा पडिये. पहिली गोष्ट ठरवलेली, माझ्या जीवनामध्ये मला सार्वभौमत्व प्राप्त झालं पाहिजे. ज्या ज्या इच्छा अपेक्षा आमच्या जीवनामध्ये आम्ही निर्माण केलेल्या आहेत त्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजे. गावात नंबर 1 माझाच असला पाहिजे, तालुक्यात 1 नंबरला नाव माझंच असलं पाहिजे, जिल्ह्यात कोणी माझा हात धरला नाही पाहिजे, जिकडं बोर्ड दाखवेल तेवढी सगळी प्रॉपर्टी माझीच झाली पाहिजे. हे आपण ठरवलंय, प्रत्येकानं ठरवलंय. नाही तर जगायला फार जास्त लागत नाही सज्जन हो. जगण्यासाठी किती लागतंय? बस देवाला म्हणा, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधू भी भूखा न जाय. आपल्यावर बी उपासमारीची वेळ आली नाही पाहिजे आणि आपल्या दारात आलेला एखादा भिक्षुक तोही उपवासी गेला नाही पाहिजे. एवढं जरी असलं, निर्वाहा पुरते अन्न आच्छादन, आश्रमासी स्थान कोपी, काही लागत नाही सज्जन हो.
अन्नाच्छादन गोपी गृह.
परंतु ऐका, एवढ्यावर भागत नाही आपलं. कित्येक लोकांनी या जगामध्ये इतके श्रीमंत आहेत लोक, इतके श्रीमंत आहेत. काल परवा दिवशी एक मी अपडेट पाहिली, प्रत्येक पर हवर, प्रत्येक घंट्याला एक तर माणूस आहे तो 350 करोड रुपये प्रत्येक घंट्याला कमवतो. 350 करोड. आपल्या भारतातला एक माणूस आहे 285 करोड प्रत्येक तासाला कमवणार आहे. असे 250 करोड कमवणारे, त्याच्या तिथून पुढे जास्त पैसे कमवणारी माणसं कमीत कमी 15 ते 16 माणसं या जगात आहेत. प्रत्येक घंट्याला 250 करोड रुपये कमवणारी माणसं आहेत सज्जन हो. पण एवढं कमवून सुद्धा त्यांना त्यांच्या जीवनाचा खरा अर्थच कळालेला नाही. जगायचंय कशासाठी हेच नेमकं आपल्याला समजत नाही सज्जन हो. मंजिल मंजिल दुनिया कहती, मंजिल सी तो सी नहीं, जिसको देखा चलते देखा पहुंचा तो कोई नहीं.